नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे आज आपण सोप्या पद्धतीने सिंपल गोल गळ्यावर blouse design करणार आहोत. तर साधा असा गोल गळा मी इथे ब्लाऊजचा तयार करून घेतलेला आहे आणि आपल्या पीसमध्ये खूप छोटंसं काट उरलेलं आहे, त्याचा मी सुंदर अशा पाकळ्यांचा आकार तयार करणार आहेत. आता जो ब्लाऊज शिवल्यानंतर जो तुकडा उरलेला आहे काठाचा, त्यापासूनच आपल्याला इथे पाकळ्यांचा आकार तयार करायचा आहे. तर सर्वात आधी मी कॅनव्हासने सुंदर अशा 3 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे. एकाच साईजच्या ह्या पाकळ्या आहेत, तुम्ही हवी ती साईज घेऊ शकता. ज्या पद्धतीने तुमचा ब्लाऊजचा गळा असेल तर खाली जसा जी पाट तुमची उरते 3 इंचची 4 इंचची, त्या हिशोबाने तुम्ही इथे या पाकळ्या त्या मापाने तुम्ही इथे कट करून घ्या. तर इथे मी 3 पाकळ्या घेतलेल्या आहे. आता त्या पाकळ्या कॅनव्हासला पूर्णपणे व्यवस्थित जॉईन केल्यावर आपल्याला लेस लावायची आहे. तर तुम्हाला जी आवडेल ती लेस इथे तुम्ही वापरू शकता. इथे मी गोल्डन कलरची लेसचा वापर करत आहे. बरोबर पाकळ्यांच्या काठांना मी ती लेस जोडलेली आहे. याच पद्धतीने आता आपल्याला उरलेल्या दोन्ही पाकळ्यांना लेस लावून घ्यायची आहे. सोपी आणि झटपट तयार होणारी ही blouse design आहे. जास्त काही झंझट करायची गरज नाही, खूप लवकर तयार होते आणि दिसायला सुंदर आणि आकर्षक दिसून येते. तर याच पद्धतीने आपण पूर्ण तिन्ही पाकळ्यांना लेस लावून घेणार आहोत. आता बरोबर ब्लाऊजचा सेंटर पार्ट आपल्याला इथे काढायचा आहे, बॅक साईडचा. इथे खडूने मी खूण करून घेतलेली आहे. बरोबर मध्यभागी एक पाकळी जी आपण तयार केली आहे ती लावून घ्यायची आहे. व्यवस्थित लेसवर बाहेरच्या बाजूला व्यवस्थित अशी शिलाई येऊ द्यायची आहे. कडेला बरोबर शिलाई मारायची आहे. त्यानंतर ज्या दुसऱ्या 2 पाकळ्या आपण तयार केल्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला लावायच्या आहे. तर इथे मी ह्या पाकळ्या पिनने सिक्युअर करून घेते आधी आणि त्यानंतर बरोबर त्या पाकळ्यांच्या कडेला व्यवस्थित अशी शिलाई मारून त्या आपण आता इथे जॉईन करून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
जर तुमच्या साडीमध्ये ब्लाऊज शिवून काठ एकदम कमी उरत असेल तर तुम्ही अशा पद्धतीची साधी सोपी डिझाईन ब्लाऊजला आरामात तयार करू शकता, जेणेकरून तुमच्या blouse design अगदी सुंदर आणि आकर्षक दिसून येणार आहे. तर इथे वरच्या बाजूला मी परत आता ब्लाऊजला गोल्डन लेस वापरत आहे. जी लेस मी पाकळ्यांना वापरली आहे त्याच लेसचा वापर मी इथे करत आहे. ब्लाऊजला पूर्णपणे गोल आकारात आपण लेस लावून घेणार आहोत. इथे लेसच्याही दोन्ही बाजूंना नेहमी शिलाई मारावी, म्हणजे ती व्यवस्थित बसते आणि छान दिसते. बरोबर मध्यभागी लेसला कधीच शिलाई मारू नये. लेसच्या दोन्ही काठांना शिलाई मारायची आहे आपल्याला. तर इथे आपलं blouse design इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडेल तर ह्याला तुम्ही नॉड लावू शकता. हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, त्यांना नॉड नको होतं, तर इथे मी नॉड नाही लावत आहे ब्लाऊजला. तर सुंदर असं गोलगळ्यावर सिंपल असं blouse design आपण इथे तयार केलेलं आहे. तर कसं वाटली blouse design मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका.